मंडळी, 2 दिवसांपूर्वीच धाराशिव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार archana patil यांनी भव्य रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत त्यांचा अर्ज दाखल केला. स्वतः अजित पवार त्यांच्या रोड शोला उपस्थित राहिले होते. धाराशिवची जागा महायुतीत अजितदादा गटाला सुटली. त्यानंतर तिथे नेमकं कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरू होती. महायुतीकडून सर्व बाबींची व उमेदवारीसाठी घातल्या गेलेल्या सर्व निकषांची चाचपणी केली गेली आणि फायनली ठाकरे गटाच्या omraje निंबाळकरांना तोडीस तोड उमेदवार द्यायचा म्हणून archana patil यांचं नाव समोर आलं. archana patil या भाजप आमदार rana jagjit sinha patil यांच्या पत्नी, पण उमेदवारीसाठी त्यांनी भाजप सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. पण मंडळी, अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे महायुतीनं ओमराजेंना हरवण्यासाठी archana patil यांच्यावर विश्वास टाकलाय? कोणत्या 5 कारणांमुळे archana patil ओमराजेंना टक्कर देऊन धाराशिव लोकसभेच्या पुढील खासदार होऊ शकतात, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, धाराशिव मतदारसंघात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तोडीस तोड उमेदवार कोण ठरू शकतो यासाठी भाजपकडून सर्वे करण्यात आला होता. त्यासोबतच संघाचा सर्वे, केंद्रीय यंत्रणांकडून चाचपणी करण्यात आली होती. त्यानंतर पुढं दिल्ली दरबारी त्याबद्दल अनेक खलबतही झाली. दरम्यान भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून archana patil यांच्या नावाला ग्रीन सिग्नल दिल्यानंतर ही उमेदवारी घोषित करण्यात आली. त्यानंतर archana patil यांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्यास सांगण्यात आल्याचं कळतंय. मंडळी, धाराशिवमध्ये सध्या archana patil यांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जातंय, पण ते कसं हे आपण काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊ. पहिला मुद्दा म्हणजे archana patil यांच्या पाठीमागं असलेली पाटील घराण्याच्या राजकारणाची लिगसी. मंडळी, पद्मसिंह पाटील हे राज्यातल्या राजकारणातलं एक मोठं नाव. धाराशिवमध्ये तर कधी काही त्यांचा शब्द म्हणजे प्रमाण मानला जायचा. धाराशिवचं बऱ्यापैकी राजकारण तेव्हा पाटील घराण्याभोवती फिरायचं. पद्मसिंह पाटलांनी आजवर अनेक मंत्रिपदांवर काम केलेलं आहे. धाराशिवच्या विकासात, जलसिंचन क्षेत्रात मोठी कामगिरी केली म्हणून आजही लोकांना त्यांच्याबद्दल अमाप आदर आहे. सध्या ते 83 वर्षाचे असून सक्रिय राजकारणातून बाजूला आहेत. त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र rana jagjit sinha patil यांनी त्यांचा राजकीय वारसा जपलाय. दरम्यान archana patil पद्मसिंह पाटलांच्या सुनबाई आहेत. पद्मसिंह पाटील राजकारणात सक्रिय असताना त्यांना भेटायला येणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांशी archana patil यांनी चांगला संपर्क ठेवलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची मायेने चौकशी किंवा विचारपूस करणे यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या परिवारात त्यांची मोठी क्रेज आहे. तसंच त्यांचा आणि अजित पवार कुटुंबियांचा नातेसंबंध असल्यानं त्याचाही फायदा त्यांना येत्या काळात लोकसभा निवडणुकीत होणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. दुसरा मुद्दा म्हणजे स्वतः archana patil यांचं मतदारसंघातलं काम. archana patil यापूर्वी धाराशिव जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा होत्या. सध्या त्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्या आहेत. दरम्यान archana patil या सामाजिक कामात देखील अग्रेसर असतात. लेडीज क्लबच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, पुण्यातील भीमथडी किंवा मुंबईतील महालक्ष्मीसारख्या मोठ्या महोत्सवांसारखाच प्लॅटफॉर्म धाराशिव जिल्ह्यातील महिलांना मिळावा म्हणून हिरकणी महोत्सवासारखी संकल्पना जिल्ह्यात आणली. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्ह्यातील बचत गटातील महिला उद्योजक या महोत्सवात दरवर्षी सहभागी होतात आणि लाखोंची उलाढाल करतात. तसेच तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून हजारो नागरिकांचे मोफत रोगनिदान, शेकडो नागरिकांच्या मोफत शस्त्रक्रिया, आरोग्य शिबिरांमध्ये मोफत साहित्य वाटप यासारखे उपक्रम त्या राबवत असतात. archana patil या धाराशिव जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असताना त्यांनी विविध कामातून अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी करून दाखवल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यात त्यांनी महिलांचं मोठं नेटवर्क तयार केलंय. महिला वर्गात त्यांची क्रेज चांगली आहे. जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असताना त्यांनी माता जननी म्हणून एक योजना सुरू केली होती, ज्यामार्फत त्यांनी आशा सेविका आणि मतदारसंघातल्या ज्या काही गरीब पोटोशी बायका आहेत त्यांच्यापर्यंत सरकारी निधी पोहोचवण्याचं काम केलंय. तसंच आधी जी मुलं शेड्यूल कास्टमध्ये होती त्यांनाच फक्त शालेय गणवेश मिळायचा. आता archana patil यांच्या पुढाकारामुळे जिल्हा परिषद शाळेच्या प्रत्येक मुलाला शालेय गणवेश मिळतो आणि त्या सगळ्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सेजमधून निधीची तरतूद केल्याचं कळतंय. शाळकरी मुलांना सरसकट गणवेश देण्यासारखा अभिनव उपक्रम असो किंवा आरोग्य केंद्रांची सुधारणा अशा अनेक कामात त्यांनी पुढाकार घेतलाय. दरम्यान येत्या काळात मतदारसंघात उद्योगधंद्यांचं जाळे निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे अर्चना पाटलांसमोर धाराशिव MIDCचा आणि तुळजापूर देवस्थानाचा विकास करण्याचं आव्हान असणार आहे. archana patil यांच्या भाषणात परंपरागत विरोधाव्यतिरिक्त विकासाचे मुद्दे असल्यानं मतदारसंघात त्यांची क्रेज पाहायला मिळतेय आणि म्हणून archana patil यांना उमेदवारीचं तिकीट थेट दिल्लीवरून देण्यात आल्याचं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. तिसरं कारण म्हणजे मतदारसंघातलं भाजप प्लस राष्ट्रवादी मतदारांचं त्यांना मिळणारं समर्थन. खरं तर अर्चना पाटलांचे सासरे पद्मसिंह पाटील यांचं मागच्या बऱ्याच वर्षातलं राजकारण राष्ट्रवादीच्या केडरला धरून राहिलेलं आहे. दरम्यान भाजपमध्ये प्रवेश केलेल्या rana jagjit sinha पाटलांनी मागच्या 5 वर्षात धाराशिवमध्ये भाजपची ताकद सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढवलेली आहे. त्यामुळे पद्मसिंह पाटलांना मानणारा राष्ट्रवादीचा केडर आणि rana jagjit सिंग यांना मानणारा भाजपचा मतदार archana patil यांच्या मागं आपली ताकद उभी करेल असं बोललं जातंय. दरम्यान आता विद्यमान खासदार omraje nimbalkar यांची कोंडी करण्यासाठी मतदारसंघात गाठीभेटी, कार्यक्रमांना हजेरी लावणं, मीटिंगच्या माध्यमातून त्या मतदारांना आपल्याकडे वळवत असल्याचं चित्र आहे. चौथं कारण म्हणजे महायुतीचं मतदारसंघातलं पक्षीय बलाबल. धाराशिव लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी औसा मतदारसंघात भाजपचे अभिमन्यू पवार, उमरगा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले, तुळजापूर मतदारसंघात भाजपचे rana jagjit sinha patil, परांडामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे डॉक्टर तानाजी सावंत, बार्शीतले अपक्ष पण भाजपला समर्थन दिलेले राजेंद्र राऊत असे 5 आमदार महायुतीच्या बाजूने आहेत. त्या प्रत्येकाचा आपापल्या मतदारसंघात मोठा प्रभाव आहे. तानाजी सावंत तर सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत. हे सगळे नेते archana patil यांच्या पाठीशी ताकद उभी करतील.
त्याचा फायदा येत्या निवडणुकीत अर्चना पाटलांना होऊ शकतो. या उलट धाराशिव विधानसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील हे एकमेव omraje यांच्या बाजूने आहेत. दरम्यान विशेष सांगायचं म्हणजे आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने बसवराज पाटील यांच्या रूपानं काँग्रेसमधल्या एका तगड्या नेत्याला आपल्या गोटात घेण्यात यश मिळवलंय. ते सुद्धा लिंगायत मतांची मोठ बांधून अर्चना पाटलांचा विजय सुखकर करतील असं बोललं जातंय. त्यानंतर सर्वात शेवटचं कारण म्हणजे पाटील वर्सेस निंबाळकर घराण्यातील वादात जी सिंपती omrajeंना मिळतीये त्याला अर्चना पाटलांच्या उमेदवारीनं ब्रेक मिळेल. मंडळी नाही म्हणलं तरी मागच्या 8-9 वर्षात धाराशिवमधलं राजकारण पाटील वर्सेस निंबाळकर अशा दोन गटात विभागलं गेलंय. दोन्हीकडचे समर्थक आपापल्या नेत्यांप्रती कट्टर आहेत. मागच्या निवडणुकीत omrajeंना सिंपतीचा फायदा मिळालेला होता असं जाणकार सांगतात, कारण समोर त्यांचे कट्टर विरोधक rana jagjit sinha patil उभे होते. पण यंदा तो विरोध तुलनेने सौम्य असेल, कारण omrajeंना सिंपती कार्ड ॲक्टिव्ह करण्याची संधी मिळू नये म्हणून rana jagjit sinha पाटलांच्या जागी त्यांच्या पत्नी archana patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळात मतदारसंघात दुश्मनी नाही तर फक्त विकासाच्या राजकारणाची चर्चा होईल आणि त्याचा फायदा archana patil यांना होईल असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हे 5 मुद्दे लक्षात घेता archana patil येत्या काळात धाराशिवच्या पुढील खासदार होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.